ह्याच्यामधलं कोणचं कोणचं खाऊ कशी, हे खाऊ का हो, हे खाऊ आता मी अशी. हे पण हाई खाया का हे खाऊ सांगा, दाखविते आणि तुम्हाला मी. का हे खाऊ सांगा, कुठलं हे खाऊ मला तुम्हीच सांगा. का ह्यांना चावून कचा कचा खाऊ कशी, हे तर मला पसंत खूप अशी. का ह्यांच्यावर दात चलू मी कचाकची, का ह्यांच्यावर दात चलू का मी कशी. सांगा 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 कोणचं खाऊ आती, हेच खाऊ वाटते मला. हे बी होती, हे बी होती आणि ह्याच्यामधलं एक दोन कोणचं तरी खाती.